मित्रांनो, हे सोपन शेठ एच आर देवरे यांचे पार्टनर आहेत आणि त्यांच्या गाडीचे मालकच म्हणावं लागेल ना, ड्रायव्हर म्हणून जमत नाही ना. आता आज काय गेलं बाजारात?
आज घेतली ना नवीन खरेदी.
किती घेतले?
चार घेतली.
मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येतात. आणि आपण काय करू आता प्रत्येक बैलाचे दर जाणून घेऊ, म्हणजे बाजारात आलेले जे शेलके बैल आहेत शेतकऱ्यांच्या विक्रीसाठी अशा प्रकारच्या बैलांचे दर जाणून घेऊ. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. काय सांगितलं याचं?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. फायनल काय होईल?
पंचेचाळीस.
मागणी झाली का?
चाळीस पर्यंत.
चाळीस पर्यंत मागतात.
हो.
मग काय अपेक्षा आहे तुमची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस यायलाच पाहिजे. फोन नंबर सांगता येईल का?
नव्वद अकरा त्रेपन्न बावीस बहात्तर.
हा मित्रांनो, तुम्हाला या अशा प्रकारचा बैल किंवा गोरा खरेदी करायचा असेल तर मामांकडे उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मामा काय सांगितलं?
वीस हजार.
फायनल काय होईल?
हे सतरा.
या वराचं सांगा.
यावर तर सांगतोय ना.
हा, मागणी कशी झाली?
मागणी होती चौदा पंधरा.
फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर त्र्याण्णव झिरो नव्याण्णव अठ्याहत्तर दोनशे चौदा.
जर तुम्हाला गोरा खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दाताला कसं आहे? आदत आहे ना?
हा, नऊ महिन्यात नऊ महिन्याचं वासरू आहे.
वय किती आहे त्याचं? नऊ महिन्याचं वासरू आहे मित्रांनो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मामा काय सांगितलंय लालच?
लालच काय?
आ
लालच पंचवीस,
लालच पंचवीस आणि पलीकडल्याच
पलीकडचं पंधरा.
मागणी कशी झाली?
मागणी झाली याची अं, पंधराची, त्याची दहाची.
आणि त्याची? फोन नंबर सांगा.
हा, त्या फोन नंबर नाही ना मला सांगता येत, काय करा.
फोन नंबर नाही सांगते. गाव कोणतं?
हिंगणी, हिंगणी, गव्हाणवाडी.
हिंगणी बिर्डी, गव्हाणवाडी.
हा, श्रीगोंदा तालुका.
जर तुम्हाला अशा प्रकारचे गोरे खरेदी करायचे असतील तर शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
याला मग काय आणला रे?
काय सांगितलं पहिलं याचं?
पंचवीस.
पंचवीस. फायनल केवढ्याला द्यायचं?
तेवीस हजार.
हा, तेवीस ला द्यायचं.
तेवीस.
फोन नंबर सांगता येईल का?
हा, शहाण्णव पासष्ट पंच्याहत्तर पन्नास अठ्ठ्याण्णव.
सांगा. मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल म्हणजेच गोरा तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं गोऱ्यांचं मामा?
तीस हजार.
हा, वीस हजार जोडीचं.
तीस.
फोन नंबर तीस हजार का?
ते तीस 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 सांगितले, तीस.
फोन नंबर सांगा.
नव्वद नव्वद अकरा सत्याऐंशी चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
जर तुम्हाला हे गोरे खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ओ इकडे बघा मालक, मालक इकडे बघा.
पक्का व्यापार त्याचा, नेमका ठेपा आहे त्याचा, त्याच्या आत रुपया होत नाही. तो पण पक्का दर आहे त्याचा.
तिकडे तिकडे नको.
नाही,
ओ काय सांगितलं?
हे सांगायला तीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल होईल ना सत्तावीस अठ्ठावीस.
फोन नंबर सांगा.
फोन नंबर ब्याण्णव सव्वीस चोवीस सोळा बहात्तर.
जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलंय मालक?
त्याचं पस्तीस हजार.
आ फायनल काय होईल?
पस्तीस हजार. फायनल तीस.
तीस. तर तुम्हाला अशा पद्धतीचं खोंड खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
पंच्याहत्तर एकोणसाठ अठरा सत्तर एकाहत्तर.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील बाजार रेट पाहून घेत आहे. अशा पद्धतीचे बाजार रेट आहेत आज बाजारातील आणि बैल सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, गावरान सुद्धा काष्टी बाजारामध्ये. आणि हा काळा कोंड आहे, तुम्हाला खरेदी करायचा असेल तर उपलब्ध आहे. काय किंमत सांगितली मालक त्याची?
साडे अकरा.
फायनल काय होईल?
काय गिरायक मागत तसं?
मागणी झाली का?
सात साडेसातची मागणी झाली.
सात साडेसात ला मागताय.
हा.
फोन नंबर सांगा.
मला सांग फोन नंबर.
हा, जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचा असेल कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बोल ना मी ना या. ये ना.
हा, फायनल काय होईल?
वीस हजार. फायनल देऊ पंधरा सोळा हजार.
फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव सहासष्ट बहात्तर शेहेचाळीस सोळा.
मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं याचं?
सांगितलं दहा हजार.
दहा हजार. व्यवहारात बसल्यावर व्यवहारात बसल्यावर कमी होईल का?
हा, सात आठ हजार.
सात आठ हजारापर्यंत मित्रांनो अशा प्रकारचा बैल विक्रीसाठी आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. फोन नंबर सांगा.
नव्वद.
नव्वद एकोणपन्नास पंचावन्न एकोणतीस दहा.
दाताला कसं आहे?
चौसा आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारचा बैल हवा असेल कमी बजेटवाल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. अ गणेश शेठ, काय सांगितलं?
बोला ना. हा,
हा? काय सांगितलं गणेश शेठ?
शेटन सांगा पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. फायनल काय होईल?
देऊ कमी जास्त करून.
मित्रांनो, या बैलांचे सहा मालक आहेत. हे पाहता, हे दोन, हे दोन आणि हे हे पलीकडे एक मामा आणि मागच्या साईडला शिवा शेठ.
ते दोन.
पाहताय, हे लपत आहेत. तर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. गणेश सर, काय होईल फायनल हो?
देऊ कमी जास्त सत्तर ला.
मागणी कशी झाली?
त्याला मागत सेट त्रेसष्ट हजार रुपये.
त्रेसष्ट हजाराला. दाताला कशी आहेत?
चार चार आहेत, जुपाया रजिस्टर.
शंभर टक्के खात्री देत आहे.
हा.
फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट झिरो दोन एकोणतीस छत्तीस.
याचं सत्तर हजार सांगितलं जोडीचं. दाताला कशी आहेत?
चार चार.
कामाची गॅरंटी देत आहे?
बोलीत हा. हा झुपलीत.
झोपल्यात कामाला? फायनल काय होईल?
पासष्ट ला देऊ.
मागणी कशी झाली?
बासष्ट त्रेसष्ट ला मागला.
हा, पलीकडल्याच काय सांगितलं?
यांचा ऐंशी हजार सांगायला, कमी जादा होत्या.
यावरात बसल्यावर मागणी कशी झाली?
सत्तरला मागते त्यांना.
दाताला कशी आहेत?
दाताला दोन दोनच आहेत.
कामाची फुल गॅरंटी देत आहे?
हा, कामाचे बोली.
फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव पंचवीस शहात्तर दहा.
मित्रांनो, तुम्हाला गावरानमध्ये बैल हवे असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचे बैल उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पलीकडल्याच काय सांगितलं जोडीचं?
ती नाही आपली.
मित्रांनो, हे आपले मित्र आहेत आणि बाजारात खरेदीसाठी आले. ही मूर्ती पाहता एवढीच दिसते पण कीर्ती मोठी आहे. काय सांगितलं मला यांचं?
तीस हजार.
फायनल काय होईल?
पंचवीस हजार फायनल.
मागणी कशी झाली?
वीस एकवीस.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न डबल पंच्याहत्तर ऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा बैल खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कसं काय वाटतं बाजार आज?
एकच नंबर आहे आज बाजार, जरा तेज आहे, माल नाही बाजारात जास्त आज, क्वालिटी माल नाही.
एकच नंबर आहे ना, त्याच्यामुळे गिऱ्हाईक जास्त आहे आणि किमती पण वाढल्या या आठवड्यात.
हा, गिऱ्हाईक जास्त आहे आज. किमती वाढल्या ना.
मित्रांनो, बाजार रेट वाढलेले. तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दाजी, जय श्रीराम.
ते ऐकलं तुम्हाला काय कळलं तुमचं?
ए काय चाललंय? अ सगळे बोट दिसायला लागले तिथं,
झाकून घ्या.
झाकून घ्या दाजी.
शपथ मग
मित्रांनो, या बैलाचा व्यवहार चाललेला आहे, आपण जाणून घेऊ कशा प्रकारे व्यवहार चाललाय.
केवढं सांगत होतो तुम्हाला किती रुपयाला घ्यायचं पाटकन बोला.
दाजी, कसा चाललाय?
बोला. पाच मिनिटं तुम्हाला पैसे टाक.
ते आता आपलं घरचं गिऱ्हाईक आहे म्हणून त्यांना पस्तीस हजार रुपये सांगितले फायनल.
एकाच? मित्रांनो, पस्तीस हजार दाजीने सांगितलेले.
ते ऐकले राव, बैल देत नाही काय?
माग देत कसं हो पैलवान? दाताला कसं आहे?
दाताला जोडा का?
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारे दाताला आहे आणि दाजीने पस्तीस हजार सांगितले. ती कसं माग द्या दाजी?
इथं बैल
ए, राजवाडा पुढं. ए, पुढं वळतो आणि मी.
इथं माग.
नाही, तिथं नाही जायचं.
मित्रांनो,
पार मोडले त्याच्या पाय.
तुम्हाला अशा प्रकारे बैल खरेदी करायचा असेल तर मित्रांनो काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
हा, पार मोडले.
पहिला नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा. हा, मग दोन चालेल.
तर अठ्याहत्तर चव्वेचाळीस एक्केचाळीस झिरो सात.
हा, मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शेतकरी आहेत ते.